Ajay दाजी खूप दिवसानंतर भेटते तुम्हाला, मला फारच आनंद होते तुम्हाला सांगते. लास्ट टाइम आपण बहुतेक हॉस्पिटलमध्ये भेटलो होतो, तुमचं मूळ व्याधाचं ऑपरेशन चालू होतं आणि तुम्ही पालते पडले होते. डॉक्टर तुमच्या बोच्यावर काहीतरी डेकोरेशनचं काम करू लागले, ते मी पाहिलं. फार छान नक्षीकाम होतं बघा, ते मला आवडलं होतं खूप. तू येडजवी आहे का ग? का लहानपणी डॉक्टरच्या अंडावर पडली होती त्याच्यामुळे अशी वागती? मूळ व्याधाच्या ऑपरेशनला नक्षीकाम म्हणायला लागली, तुला लाज वाटते तुला? अहो सॉरी सॉरी दाजी, रागवू नका. मला वाटलं की तुम्ही काय टॅटू बिटू काढायचं, तुम्हाला छंद लागला तर काढून घेत असताना बाबा बोच्यावर टॅटू. आणि मला माफ करा, ते बोच्यावर काय तुझ्या बापान टॅटू काढला होता का? ते पण डॉक्टरकडून. देव काय अक्कल वाटताना तू काय गु खायला गेली होती काय तेव्हा? तुला मूळव्याध तरी माहिती आहे का काय असतो नेमकं? एक प्रकारचा रोग असल्यासारखंच आहे. तुला होणे अशी देवाकडं प्रार्थना करतो मी, हजार मुंग्या जेव्हा ना बोच्यावर चावतील ना तेव्हा पण एवढा त्रास नाही होणार जेवढा या मूळव्याधामुळं होतो बघ, तुला सांगतो. आणि हाकता येत नाही, बसता पण येत नाही आणि जोरात पाहता पण येत नाही, कारण की त्या हवेनी पण तेवढाच त्रास होतो मूळव्याधाला. आणि मजा करू नको, तुला सांगतो, इतका त्रास तू तुझ्या बापजानी पण सहन नाही करू शकणार. नीट राह, नीट इंटरव्ह्यू घे, नाही तर तोंडावर विमल थुकून देईल बघ. माफ करा दाजी, खरंच मला माहीत नव्हतं एवढा असते त्रास होतो म्हणून. बरं जाऊ द्या, मला विषय बदलूया आपण. तुमच्या फ्रेशनेसचा राज सांगा, काय तुमच्या फ्रेशनेसचा राज? विमल खाल्ला का कधी तू? नाही खाल्ला ना मग तुला खरी मजा कळणार नाही बघ. असली मजा विमलमध्ये आहे बघ. काय छाप नाही, दारू नाही, सिगरेट नाही. लोक सगळे दारू पितात, सिगरेट पितात, पण तुम्हाला सांगतो जी विमलमध्ये आहे हाय काय मजा आहे विमलमध्ये, म्हणजे मूड एकदम फ्रेश करून टाकते बघ. दाण्या दाण्यात केसरचा स्वाद, ते खरंच आहे. पण दाजी मी असं ऐकलंय की ती विमल विमल खाल्ल्यानं दात पिवळे पिवळे पडतात, तोंडातून असा पूर्ण गुटख्याचा वास येतो, त्याच्यामुळे कोणी जवळ येत नाही. असं खरं आहे की नाही खोटं तेवढं सांगा फक्त मला. हा म्हणतात काय चिवत्या लोक बघ, तुला सांगतो. माझ्यासमोर तू आत्ता काजलला फोन लाव आणि तिला विचार की बाबा दाजी बॅलन्स नाही माझं, तू आहेस भिकारी, मला आधीपासून माहीत होतं. आणि तुला सांगतो, काजलला फोन लावून विचारतो मी तू समोर. काजल ना मला विमल खाल्ल्याशिवाय मला किस पण देत नाही. ती म्हणती की तिला तो फ्लेवर आवडतो आणि तिला मस्त वाटते. काय असतात काय काय जणांचे छंद. आता मी काय एवढी तारीफ खोटी करत नाही, तू पण खाऊन बघ, तुला कळलं आपोआपच विमलचे काय मजा आहे. आणि मेन गोष्ट सांगतो, सकाळी पोट हागायला गेल्यावर आहे ना, विमल खाऊन गेली ना, पोट एकदम साफ होतं, एकदम असं इतकं आनंद वाटतो ना, खोटं सांगत नाही तुला पिंके, एकदम वेगळीच खुशी चेहऱ्यावर येते बघ तुझ्या. शेवटी जाता जाता विमलवर एक शायरी आज करतो, नीट लक्ष देऊन ऐक. जर पोटातील गडबडीमुळे असेल वीक तुमची बॉडी, पोटातील गडबडीमुळे असेल वीक तुमची बॉडी, तर नक्की एकदा खाऊन बघा विमलची पुडी, विमलची पुडी आणि विमलची पुडी.